येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नाशिक पोलीस आयुक्तांनी नाशिक शहरातील सर्वच पोलीस ठाण्यांना सूचना दिल्या असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प्रत्येक पोलीस ठाणे हद्दीतील रूट मार्चचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने दिनांक 12 मार्च 2024 रोजी सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील अशोकनगर, श्रमिक नगर, कार्बन नाका परिसरात नाशिक पोलीस अंबड विभाग सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोम माचरे तसेच सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्यासह राखीव पोलीस दलाचे कर्मचारी यांच्या माध्यमातून सातपूर परिसरात रूट मार्च काढण्यात आला. यावेळी येणाऱ्या लोकसभेच्या अनुषंगाने परिसरातील नागरिकांना काही अडचणी आल्यास पोलीस हेल्पलाईन नंबरवर तात्काळ संपर्क करण्याचे आवाहन देखील पोलिसांनी यावेळी केले आहे.
आज सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सातपूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी, CISFची कंपनी, होमगार्ड, दामिनी पथक, QRT आणि RCP पथक असे एकूण जवळजवळ 130 कर्मचारी आणि 8 अधिकारी यांनी मिळून सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून रूट मार्च आयोजित केला होता आणि त्या रूट मार्चचं संचलन आज इथे कार्बन नाका येथे आपण समाप्त करत आहोत. सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर पूर्ण आपला जो काही परिसर आहे तो माहिती व्हावा आणि एक प्रतिबंधात्मक संदेश जावा या उद्देशाने हा रूट मार्च येथे आयोजित केला होता. आपण जे संवेदनशील एरिया असतो, ज्या ठिकाणी आवश्यकता असते त्या ठिकाणी हा रूट मार्च आयोजित करतो. त्या पद्धतीने याचं आयोजन आज झालेलं आहे.
जनतेला काय आव्हान?
हेच आहे की सर्व ज्या काही समस्या असतील त्या कायदेशीर कायदेसंमत मार्गाने त्यांनी सोडून घ्याव्यात आणि काही अडचणी असतील तर 112 या क्रमांकावर फोन करावा, जेणेकरून पोलिसांची तात्काळ मदत त्यांना पोहोचेल.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.